आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिकच्या वरिष्ठ इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सीमा अजय नक्षणे यांनी दुसऱ्या पिढीतील अत्याधुनिक लीडलेस पेसमेकर ॲव्हिअर यशस्वीरित्या प्रत्यारोपित केला. ही शस्त्रक्रिया अशोका मेडिकवर हॉस्पिटल, नाशिक येथे करण्यात आली. हे उत्तर महाराष्ट्रातील पहिले प्रत्यारोपण ठरले असून हृदयरोग उपचारात नाशिक शहरासाठी ही ऐतिहासिक पायरी ठरली आहे. रुग्ण एक वृद्ध पुरुष असून त्याला नुकताच हृदयविकाराचा झटका आल्यामुळे फक्त 15 दिवसांपूर्वी अँजिओप्लास्टी करण्यात आली होती. त्यामुळे तो सध्या दोन रक्त पातळ करणाऱ्या औषधांवर होता. अशातच त्याचे हृदयाचे ठोके खूप कमी झाल्यामुळे त्यांना परमनंट पेसमेकर बसविण्याची आवश्यकता निर्माण झाली. अशा परिस्थितीत पारंपरिक पेसमेकर बसविताना छातीत पॉकेट तयार करून वायर घालावी लागते, ज्यामुळे गंभीर रक्तस्रावाचा आणि संसर्गाचा धोका निर्माण होतो. रक्तपातळची औषधे थांबविणेही अशक्य असल्यानं पारंपरिक पद्धतीने पेसमेकर बसविणे अत्यंत जोखमीचं ठरलं असतं. या गुंतागुंतीच्या परिस्थितीत डॉक्टर सीमा नक्षणे यांनी लीडलेस तंत्रज्ञानाचा पर्याय निवडला. ॲव्हिअर लीडलेस पेसमेकर हे सूक्ष्म, वायरविरहित आणि संपूर्णपणे हृदयाच्या आत बसविले जाणारे उपकरण आहे. ते पायातील शिरेमार्गे कॅथेटरच्या सहाय्यानं हृदयात बसविले जाते. त्यामुळे छातीवर कुठलीही चीर नाही किंवा बाह्य तारांची गरज नसते. त्यामुळे शस्त्रक्रियेनंतर रक्तस्राव, संसर्ग आणि इतर गुंतागुंतीचा धोका जवळपास शून्य होतो. रुग्णाने अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला असून अल्पावधीतच तो बरा होऊन घरी परतला. लीडलेस पेसमेकर हे हृदयाच्या ठोक्यांचे नियंत्रण करण्यासाठीचे अत्याधुनिक आणि सुरक्षित तंत्रज्ञान आहे. विशेषतः वृद्ध रुग्ण, रक्त पातळ करणारी औषधे घेणारे किंवा संसर्गाचा धोका असलेले रुग्ण यांच्यासाठी ही उपचार पद्धती अत्यंत उपयुक्त आहे. या प्रसंगी डॉक्टर कांचन भांबरे, डॉक्टर गिरीश बच्छाव, अनुप त्रिपाठी आणि शिवकुमार रोहाडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. डॉक्टर सीमा अजय नक्षणे म्हणाल्या, लीडलेस पेसमेकर हे हृदय रोगांसाठी एक क्रांतिकारी पर्याय ठरत आहे. पारंपरिक पेसमेकरच्या तुलनेत ही प्रक्रिया अधिक सुरक्षित, वेदनारहित आणि लवकर पुनर्वसन करणारी आहे. नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना आता जागतिक दर्जाचे हृदय उपचार नाशिकमधील नामवंत अशोका मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे.
तर किशन ढोली सरांनी थोडी पार्श्वभूमी एक कल्पना तुम्हाला दिली आहे की सहसा एल्डरली म्हणजे जे वयोवृद्ध लोकांमध्ये वयोमानानुसार आपल्या हृदयातील जो नैसर्गिक पेसमेकर असतो त्याची झीज होते आणि त्यांचे ठोके खूप कमी पडायला लागतात आणि अशा पेशंट्सला सहसा परमनंट पेसमेकरची गरज पडते. तर पारंपरिक पद्धतीने आपण जो परमनंट पेसमेकर टाकत आलेलो आहोत, याला पुढे कसं करूया, छातीवर स्किनच्या खाली एक सर्जरी करून म्हणजे इन्सिजन घेऊन एक पॉकेट निर्माण करून त्या पॉकेटमध्ये साधारणतः हे आपण ही बॅटरी ही स्किनच्या खाली तिथे ती इम्प्लांट करतो. त्यानंतर या बॅटरीला लीड्स म्हणजे वायर्स जोडलेल्या असतात, ज्या वायर्स आपल्या छातीच्या ठिकाणी असलेल्या ज्या व्हेन्स किंवा ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांच्यामध्ये पंक्चर घेऊन आपण या बॅटरीला जोडलेल्या वायर्स किंवा लीड्स या हृदयाच्या कप्प्यांपर्यंत पोहोचवत असतो. तर एक वायरचा किंवा सिंगल चेंबर पेसमेकर, दोन वायरचा म्हणजे ड्युअल चेंबर पेसमेकर, हार्ट अटॅकसाठी अँजिओप्लास्टी करून स्टेंट बसवलेले होते. आता हे रुग्ण त्यांच्या इतर नसांमधील ब्लॉकसाठी दुसऱ्यांदा आपल्याकडे अँजिओप्लास्टीसाठी ॲडमिट झाले. त्यांची दुसऱ्या नसांमधील अँजिओप्लास्टी ही अगदी व्यवस्थित पार पडली, परंतु सडनली वॉर्डमध्ये असताना त्यांचे ठोके अचानक कमी पडू लागले, ज्याला आपण डिजनरेटिव्ह कम्प्लीट हार्ट ब्लॉक म्हणतो. मग अशा वेळेला त्यांना परमनंट पेसमेकर टाकण्याची गरज निर्माण झाली. परंतु त्या पेशंटची नुकतीच 15 दिवसापूर्वीच अँजिओप्लास्टी झालेली असल्यामुळे त्यांना रक्तपातळच्या दोन प्रकारच्या गोळ्या चालू होत्या, ज्याला आपण ब्लड थिनर्स म्हणतो. आणि नुकतीच अँजिओप्लास्टी झालेल्या पेशंटमध्ये हे ब्लड थिनरची औषधं आपल्याला थांबवता येत नाही, कारण ती थांबवली तर स्टेंट बंद पडण्याचा म्हणजे स्टेंटमध्ये रक्ताची गाठ बनून स्टेंट बंद पडण्याचा खूप धोका असतो. परंतु पेसमेकरची जी सर्जरी, जसं मी सांगितलं, ट्रॅडिशनल पेसमेकर जर आपल्याला त्यांना टाकायचा असला असता तर आपल्याला सर्जरी करण्याची गरज पडते. आणि दोन दोन प्रकारची रक्तपातळची औषधं चालू असलेल्या पेशंटमध्ये जेव्हा आपण ही पेसमेकरची सर्जरी करतो तेव्हा रक्तस्राव आणि रक्तस्रावामुळे परिणामी पुढे जाऊन होणारा जंतुसंसर्ग यांची खूप जास्त हायरिस्क आपल्या पेशंटला होती. म्हणून त्यांच्यामध्ये या अडचणीच्या सिच्युएशनमध्ये आपण त्या पेशंटला लीडलेस पेसमेकरचा पर्याय सुचवला आणि तो पर्याय आपण त्यांच्यामध्ये अवलंबून त्यांच्यामध्ये ही लीडलेस पेसमेकरची की होल पद्धतीने केवळ पायाच्या नसेमधून कुठलंही इन्सिजन न घेता, कुठलीही सर्जरी न करता, कुठलेही टाके न देता या पद्धतीने त्यांच्यामध्ये आपण हा लीडलेस पेसमेकर इम्प्लांट केला. तर हा आपल्याला लक्षात आलं हे केल्यानंतर की हा संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील जो second generation latest advance leadless pacemaker आहे तो हा संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातली ही आपली पहिलं त्या पेसमेकरचं इम्प्लांटेशन आपण इथे केलं. तर त्यामुळे लीडलेस पेसमेकर ही ॲक्च्युली पेसमेकरच्या क्षेत्रातली खूप क्रांतिकारी डेव्हलपमेंट समजली जाते, कारण खूप अडीअडचणीच्या पेशा. आता तुम्ही म्हणाल हा लीडलेस पेसमेकर डेफिनेटली कन्व्हेन्शनल पेसमेकरपेक्षा त्याची किंमत जास्त आहे, तो महागडा आहे, कारण ती खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. परंतु तो कुणामध्ये टाकायला हवा, सगळ्यांमध्ये तर आपण पैशांअभावी तो टाकू शकणार नाही, परंतु ज्या पेशंटमध्ये काही वयोवृद्ध पेशंटमध्ये ते खूप इम्युनो कॉम्प्रोमाइज असतात, त्यांची प्रतिकारशक्ती खूप कमी असते, काही जणांची इथली स्किन खूप थिन असते, ते प्रचंड बारीक असतात, त्या स्किनच्या खाली अजिबात फॅट नसतं, म्हणजे त्यांच्यामध्ये ट्रॅडिशनल पेसमेकर सर्जरीमध्ये ब्लिडिंग होण्याचा, इन्फेक्शन होण्याचा धोका खूप जास्त असतो. मग अशा पेशंट्समध्ये किंवा काही जण डायलिसिसचे पेशंट ज्यांची किडनी खराब आहे त्यांच्यामध्ये ह्या ज्या नसा असतात ज्यातून आपल्याला तो पेसमेकरची वायर टाकावी लागते त्या नसा सगळ्या थ्रोम्बोज झालेल्या असतात, त्या अवेलेबल नसतात. अशा पेशंट्समध्ये हा लीडलेस पेसमेकर हा अतिशय उपयुक्त ठरतो.
तर या लीडलेस पेसमेकरची माहिती सर्वांना असणं खूप गरजेचं आहे की ही ॲडव्हान्स्ड अद्ययावत टेक्नॉलॉजी आपल्याला आता अवेलेबल झाली आहे. सिलेक्टेड हाय रिस्क पेशंट्समध्ये तिचा वापर आपण डेफिनेटली करू शकतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.